आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
घटनादत्त आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाजाचा गेल्या कित्येक दशकापासून लढा सुरू असून राज्यभरात शेकडो आंदोलने झाली, परंतु समाजाला न्याय मिळाला नाही. देवेंद्र फडणवीस तसेच नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत तसेच आपल्या जाहीरनाम्यात लेखी आश्वासन दिले. त्यामुळे दोन हजार चौदा साली धनगर समाजाने भाजपला भरघोस मते दिली. फडणवीस सरकारला त्यांनी दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी राज्यभरातील धनगर समाज एकवीस जानेवारी रोजी आझाद मैदान, मुंबई येथे आंदोलन करणार असल्याचे दीपकभाऊ बोऱ्हाडे यांनी जाहीर केले.
धनगरांचे क्रांती सूर्य ज्यांना म्हणतात, स्वर्गीय बी के कोकरे साहेब यांनी पहिल्यांदा या राज्यामध्ये धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीचा लढा सुरू केला. बी के कोकरे साहेब एक उच्च विद्या विभूषित समाजाला समर्पित असं व्यक्तिमत्व होतं. तेव्हापासून सुरू झालेला हा आरक्षणाचा लढा माझ्यासारख्या अनेक लोकांनी आतापर्यंत या लढ्याचं नेतृत्व केलं. शेकडो आंदोलनं झाली, शेकडो उपोषणं झाली, मग रास्ता रोको असतील, मोर्चे असतील, या वेगवेगळ्या संवैधानिक मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने सरकारला आमच्या घटनादत्त अधिकाराची अंमलबजावणी करावी यासाठी ही आंदोलनं झाली. लाखो लोकांनी या आंदोलनांमध्ये वेळोवेळी सहभाग घेतला. माझ्यासारख्या हजारो बांधवांवर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु राज्यकर्त्यांनी धनगर जमातीच्या या घटनादत्त अधिकारापासून अजूनही वंचित ठेवलं. काँग्रेस आणि मित्र पक्षांनी स्वातंत्र्यानंतरच्या साठ वर्षाच्या काळामध्ये जो अन्याय केला, त्यांनी जी पापं केली धनगर समाजाला, धनगर जमातीला या आरक्षणापासून वंचित ठेवून, त्याचं फळ त्यांना दोन हजार चौदा मध्ये मिळालं. या राज्यामध्ये धनगरांची संख्या दोन नंबरची, देशात नंबर एकची आपण म्हणतो. या राज्यात अडीच तीन कोटी धनगर समाज आणि देशात वीस पंचवीस कोटी धनगर आहेत. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंढरपूरला आले त्यांनी सुद्धा धनगरांना आश्वासन दिलं होतं. आत्ताचे पंतप्रधान देशाचे नरेंद्र मोदी साहेब पंढरपूरला आले पांडुरंगाच्या पावनभूमीमध्ये, त्यांनी त्यावेळेस हिंदीतलं त्यांचं भाषण आमच्या तरुणांच्या प्रत्येकाच्या पाठ झालेलं आहे. ते जाहीरपणे बोलले होते, मेरे धनगर भाइयों आप बताओ, आपको सोनिया गांधी ने वादा किया था कि नहीं किया था? आपसे शरद पवार ने वादा किया था कि नहीं किया था? धनगर समाज इतनी बड़ी संख्या में यहां पर है, धनगरों का मतों के लिए यूज किया गया.
आपका आरक्षण का प्रश्न इन लोगों ने नहीं छुड़ाया, आप हमें सत्ता दो, हम आपका आरक्षण देंगे. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन प्रदेशाध्यक्ष भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब हे ज्यावेळेस बारामतीला माझ्यासारखे नऊ उपोषणकर्ते उपोषणाला बसलेले होते आणि लाखो लोकांच्या समोर जाहीरपणे फडणवीस साहेब त्यावेळेस बोलले की तुमचा मतांसाठी वापर होतोय, माझा तुमच्या या आरक्षणाच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र पुरावे आहेत, तुम्ही आम्हाला जर सत्ता दिली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमच्या आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवतो. आणि तसं लिखित आश्वासन, त्यांचा जाहीरनामा लेखी आश्वासन त्यांनी धनगर समाजाला दिलं. आणि या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा भाजप देशाच्या सत्तेत आलं, कारण वीस पंचवीस कोटी धनगर या देशामध्ये आहेत. या राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा भाजप सत्तेमध्ये आला आणि फडणवीस मुख्यमंत्री झाले, कारण अडीच तीन कोटी धनगर समाज या राज्यामध्ये आहे आणि हा धनगर समाज जवळपास ऐंशी नव्वद टक्के समाज हा भाजप सोबत गेला. म्हणजे धनगरांनी दिलेला शब्द धनगरांनी पाळला, परंतु दुर्दैवानं ज्या रामाचं नाव घेऊन ही लोक सत्तेत आली आणि रामाचं नाव घेऊन सत्ता करतात, हे लोक विसरले की रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर वचन न जाई. रामाचं नाव घेतात पण रामाच्या कुठल्याही विचारावर, प्रभू रामाच्या विचारावर हे लोक चालत नाहीत. कारण धनगरांनी दिलेला शब्द पाळला, यांना सत्तेत बसवलं, पण यांनी धनगरांना दिलेला शब्द पाळला नाही. आज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी जर स्वर्गातून पाहत असतील तर ते म्हणत असतील की हे नरेंद्र, हे देवेंद्र, मी माझ्या हयातीत धनगरांना दिलेलं आश्वासन पाळलं नाही, धनगरांच्या उपकारांमुळे तुम्ही सत्तेमध्ये बसला, आता तरी धनगरांना दिलेलं आश्वासन पूर्ण करा, म्हणजे माझ्या आत्म्याला शांती मिळेल, धनगरांच्या उपकाराची परतफेड होईल आणि आपण दिलेला शब्द पाळला जाईल. या लढाईसाठी गेल्या कित्येक दशकांपासून आमचा संघर्ष हा अंमलबजावणीसाठी चालू आहे. सतरा सप्टेंबर या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही ताकदीनं लढलो. चोवीस तारखेला एक ऐतिहासिक विराट असा इशारा मोर्चा झाला, ज्या मोर्चानं महाराष्ट्र नाही तर या संबंध देशामध्ये एक क्रांतीची ज्वाला गेली. आमच्या जालना जिल्ह्यातल्या सगळ्या प्रकारचे गर्दीचे रेकॉर्ड तुटले होते. राज्यातील धनगर जमातीच्या आंदोलनाचे सगळे रेकॉर्ड तुटले. एवढा ऐतिहासिक मोर्चा झाला, परंतु तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी दिलेल्या शब्दाची जाण झाली नाही.
दोन ऑक्टोबरला विजयादशमीच्या दिवशी आम्ही विजयोत्सव साजरा करण्याच्या तयारीत होतो, परंतु सरकारने दिलेला शब्द पाळला नाही. माझ्या प्रकृतीच्या अडचणीमुळं आणि समाज बांधवांच्या विनंतीला मान देऊन ही लढाई लढण्यासाठी, ही लढाई मरून नाही तर लढून जिंकता येईल म्हणून मी त्यावेळेस ते उपोषण स्थगित केलं. सरकारच्या वतीनं मंत्री, जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे, नामदार गिरीश भाऊ महाजन आणि बरेच सत्तेतले आमदार खासदार ही मंडळी त्या ठिकाणी आली होती, परंतु त्यांच्या हातानं उपोषण न सोडता, कारण सरकारकडनं आम्हाला कसल्याही प्रकारचं फसवं आश्वासन नको होतं, कसल्याही प्रकारचं चॉकलेट नको होतं. गेल्या कित्येक दशकांपासून आम्ही फसत आलोय, दोन हजार चौदा पासून आम्ही फसत आलोय, म्हणून सरकारच्या कुठल्याही चॉकलेटाला आमिषाला बळी न पडता माझ्या प्रकृतीच्या अडचणीमुळे आम्ही उपोषण स्थगित केलं आणि त्या दिवशी निर्णय घेतला. दोन ऑक्टोबर ही गांधी जयंती आणि शांती में क्रांती होतीये, म्हणून गांधीजींच्या मार्गानं शांततेच्या आणि शंभर टक्के संविधानिक मार्गानं हा लढा अधिक तीव्रतेनं लढण्याचा निर्धार आम्ही केला. मधल्या काळामध्ये थोडंसं निवडणुका होत्या, त्या अगोदर शेतकऱ्यांच्या शेतीचे कामं आणि धनगर जमात बऱ्यापैकी शेती आणि शेतीशी निगडीत आहे. त्या अगोदर अतिवृष्टीचा फार मोठा एक संकटाचा काळ, त्याच्यामुळे या आंदोलनाला काही काळ स्थगिती मिळाली. आता माझी तब्येत बऱ्यापैकी ठणठणीत झाली, बरा झालोय. राज्यभरातल्या भावना समाजाच्या तीव्र आहेत आणि एका नवीन लढाईला सज्ज होत असताना त्यांच्यामध्ये एक नवीन ऊर्जा, नवीन आत्मविश्वास निर्माण करून ताकदीनं एक लढा लढून ही लढाई जिंकण्यासाठी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आम्ही राज्यभर फिरणार आहोत. मी सतरा सप्टेंबरला आमरण उपोषण हे लढाई सुरू करत असताना एक वाक्य बोललो होतो की ही लढाई माझ्या आयुष्यातील शेवटची लढाई असेल. मी माझ्या धनगर समाजाला आवाहन केलं होतं की बांधवांनो, धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील हा शेवटचा लढा असेल आणि प्रत्येक धनगर बांधवानं सुद्धा आता ती शपथ घेतलेली आहे. प्रत्येक धनगर बांधव आमचा हा धनगरांच्या आयुष्यातील शेवटचा लढा आहे असं म्हणून या लढाईमध्ये आता उतरणार आहे. आणि या लढाईचा पुढचा टप्पा म्हणून आम्ही जर मुंबईमध्ये येऊनच सरकारला आमची परीक्षा पाहायची असेल, मुंबईमध्ये आल्यानंतरच जर सरकारची अक्कल ठिकाणावर येणार असेल, आम्ही मुंबईमध्ये आल्यानंतरच समाज पेटलाय आणि आता आमच्या विरोधात जातोय, सरकारला धोका निर्माण होऊ शकतो याची जाणीव होणार असेल, मुंबईमध्ये आल्यानंतरच आमच्या लेकराबाळांचं कल्याण होणार असेल, तर आता आम्ही मुंबईमध्ये येण्यासाठी सज्ज झालोय.
मी अत्यंत नम्रपणे महाराष्ट्राच्या जनतेला, सर्व मुंबईकरांना सांगतो की आम्हाला इथे येण्याची हौस नाहीये. धनगर समाज हा मेंढपाळ, वाड्या वस्तीवर राहणारा, कुठं ऊसतोड करणारा, कुठं हमाली माथाडी कामगार करणारा, कुठं रिक्षा चालवणारे, शेतकरी वर्गातून आलेले लोक आपापल्या कामाधंद्यात व्यस्त आहे. आपला वेळ खर्च करून, आपला पैसा खर्च करून मुंबईमध्ये येण्याची हौस कुणालाही नाहीये. आम्ही इथं आल्यानंतर निश्चितच साहजिक आहे इथल्या सामान्य जनजीवनावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. लोकांना, नोकरदार लोक असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, व्यावसायिक असतील, यांना कदाचित आमच्या इथं येण्यानं काही त्रास होऊ शकतो. कुणालाही त्रास देण्याची आमची अजिबात भावना नाही, परंतु आमच्या व्यथा आहेत, आमच्या वेदना आहेत, आमचं दुःख आहे. घटनादत्त अधिकारापासून वंचित ठेवून आमच्या पिढ्यांचं अतोनात नुकसान इथल्या व्यवस्थेनं केलेलं आहे. आमच्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी मजबुरीने नाईलाज असतो आम्हाला आंदोलनाचं हे शस्त्र वापरण्यासाठी आम्ही मंजूर मजबूर झालेलो आहोत. म्हणून आम्ही येणाऱ्या एकवीस जानेवारी पासून आझाद मैदान या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू करणार आहोत. तशी परवानगी सरकारकडे आम्ही मागणार आहोत. सरकारने परवानगी दिली तरी आणि नाही दिली तरी येणाऱ्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला एकवीस जानेवारी रोजी धनगरांचं एक विराट असं पिवळं वादळ या मुंबईमध्ये दाखल होईल. आणि मी अत्यंत नम्रपणे आपल्या माध्यमातून सरकारला आणि राज्याला सांगू इच्छितो की मुंबईला आतापर्यंत बरीच आंदोलनं पाहिली, वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या पक्षाचे, संघटनांचे, पण आतापर्यंतच्या सगळ्या आंदोलनाचं गर्दीचं रेकॉर्ड तोडणारं हे धनगरांचं आगळं वेगळं आंदोलन असेल. गर्दीचे सगळे रेकॉर्ड या ठिकाणी तुटतील. एक सुनामी माणसांची पिवळ्या वादळाची या मुंबईमध्ये येईल. त्याच्यामुळं काय परिणाम होतील, कुणाला काही त्रास झाला तर याला शंभर टक्के सर्वस्वी जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार असेल. आम्हाला कुणालाही त्रास देण्याची इच्छा नाही. म्हणून परत एकदा आपल्या माध्यमातून मी राज्यभरातल्या आमच्या धनगर बांधवांना विनंती करतो, भावांनो, आम्ही लढतोय, आमचा बाप लढला, आमचा आजोबा लढला, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत, आमचा वेळ पैसा वाया गेला, आमच्या लेकरांच्या वाट्याला हा संघर्ष येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, आमच्या लेकरांनी मोर्चे आंदोलन करू नये, उपोषण करू नये, गुन्हे दाखल करून घेऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा आमच्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे असं म्हणून पूर्ण ताकदीने या लढ्यामध्ये सामील व्हायचंय. आपण तानाजी मालुसरेंची गोष्ट ऐकली असेल. कोंढाणा किल्ल्यावर ज्यावेळेस आपले सैन्य मरण्याच्या परिस्थितीमध्ये आलं, हरण्याच्या परिस्थितीत आलं, सैन्य माघारी पळायला लागलं. तानाजी मालुसरेंनी परतीचे दोर कापून टाकले आणि सांगितलं, एकतर कड्यावरून पडून मारा किंवा लढून मारा. पुढचा इतिहास आपल्या सर्वांना माहित आहे. प्रत्येक मावळा त्वेषानं आणि जोशानं लढला आणि जिंकला. भावांनो, मी सुद्धा आपल्याला विनंती करतोय की आपल्या पुढच्या आंदोलनांचे सगळे दोर कापून टाकूया. हा आमच्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे. जिंकलो तरी शेवटचा लढा, हारलो तरी शेवटचा लढा. हा शेवटचा लढा आमच्या आयुष्यातील, हा शेवटचा लढा आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाचा, असं म्हणून आपण लढूया. आपसी गटतट, हेवे दावे, मतभेद सगळे विसरून या लढ्यामध्ये सामील व्हा. सगळ्यांना विनंती करतो की समाजापेक्षा पक्षाला महत्व देऊ नका, समाजापेक्षा नेत्याला आणि पक्षाला महत्व दे महत्व देणं बंद करा. समाजाच्या, आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. सरकारला विनंती करतो, संविधानिक मार्गाने आम्ही मागणी मागतोय, घटनेत आहे, संविधानात आहे, आम्हाला कुठल्या आयोगाची, कुठल्या समितीच्या शिफारशी कशाची गरज नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, देवेंद्र फडणवीस साहेब, आम्हाला काय कळतं नाही कळत, काय समजतं याच्यापेक्षा तुम्हाला कायदा शंभर टक्के माहिती आहे. तुम्ही दोन हजार चौदाला सगळा अभ्यास केलेला आहे, वकिलांचा फौज फाटा तुमच्याकडे आहे. कसं द्यायचं हे आम्हाला माहिती नाही, पण द्यावं लागेल हे आम्हाला माहिती आहे. म्हणून तुम्ही दिलेला शब्द पाळा, धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवा, धनगरांना दिलेला शब्द पाळा आणि पुढील होणारे अनर्थ टाळा. काँग्रेसनं दिलं नाही, यांनी देण्याचं आश्वासन दिलं, लिखित आश्वासन दिलं, लाखो लोकांच्या समोर दिलं, म्हणून काँग्रेसला त्यांच्या कर्माची फळं मिळाले ना. देशात स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात पहिल्यांदा भाजप सत्तेमध्ये आलं, या धनगरांचा वाटा आहे. मी म्हणतो ना, वीस पंचवीस कोटी लोकसंख्या या देशामध्ये, अडीच तीन कोटी लोक आमचे महाराष्ट्रामध्ये, या धनगरांनी सत्ता परिवर्तन केलं. आणि हे मी म्हणत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः हे वाक्य बोलले, मी त्याचा समोरासमोरचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे की फडणवीस साहेब म्हणाले की आमची सत्ता भाजपची धनगरांमुळे आली, मी मुख्यमंत्री धनगरांमुळे झालो. इतकंच नाही तर मी आमदार सुद्धा धनगरांमुळे झालो, कारण माझ्या मतदारसंघामध्ये वीस पंचवीस हजार धनगर आहेत. म्हणजे धनगरांनी हे सत्ता परिवर्तन केलं. आता काँग्रेसने केलेल्या पापाचं फळ, त्यांनी आमच्यावर केलेल्या अन्यायाचं फळ त्यांना मिळालं. आता यांनी डबल अन्याय केला, लेखित देऊन लाखो लोकांच्या समोर बोलून हे फसवले. जर यांनी आता जर त्यांचं वचन पाळलं नाही तर यांना यांच्या कर्माची फळं मिळतील. हवेत जाऊ नका, खोटं बोलणाऱ्यांचं वाटोळं होतं. तुम्ही जर खोटं बोलून धनगरांना फसवलं, धनगर भोळा आहे, पण धनगरांना तिसरा डोळा आहे आणि धनगरांनी आता तिसरा डोळा उघडलेला आहे, धनगर जागा झालेला आहे, धनगरांना त्याच्या फसवणुकीची जाणीव झालेली आहे. आता ते संघर्ष करायला तयार आहेत. तेव्हा धनगरांना दिलेला शब्द पाळा आणि पुढील होणारे अनर्थ टाळा. केस ही सुद्धा सरकारची शुद्ध फसवणूक आहे. जे आमचे बांधव कोर्टात केस लढतात, सरकारने शब्द देऊन पाळलं नाही, पर्याय नाही म्हणून आम्ही कोर्टात गेलेलो आहे. कोर्ट हा आमचा पर्याय नाही, कोर्टाच्या बाहेर आमचा प्रश्न सुटणार आहे. सरकारनं मजबूर केला आमच्या लोकांना कोर्टात जायला आणि सरकारनं खोटं ॲफिडेव्हिट कोर्टात देऊन समाजाची फसवणूक करून ही केस लांबवून हा प्रश्न झुलत ठेवून समाजाला पुन्हा फसवण्याचं काम केलेलं आहे. आणि आमचं आंदोलन हे धनगर जमातीच्या भविष्याचं, आमच्या लेकराबाळांच्या भविष्याचं आंदोलन आहे. आणि आमच्या जालन्याच्या आंदोलनामुळं देशातील धनगर समाज जागा झालाय आणि जालन्याच्या या क्रांतीची ज्वाला देशभर पसरली आहे. हे फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आता या आंदोलनाची डोकेदुखी नाही, तर नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा आश्वासन दिलंय, त्यांच्यासाठी सुद्धा हे आंदोलन फार मोठं त्रासदायक होणार आहे. त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला दिलेला शब्द पाळावा आणि पुढील अनर्थ टाळावा. उद्या आम्ही एसटीत आल्यानंतर सरकारने जर मूळ आदिवासी एसटी ए आम्हाला एसटी बी सी ठेवलं तरी काही अडचण नाही. खरं पाहता दोन मुलांमध्ये जर वाद असेल तर पालक हा वाद शांततेच्या मार्गाने सगळ्यांना समजून सांगून सोडवू शकतात. सरकार त्या पालकाच्या प्रामाणिक भूमिकेमध्ये नाहीये. सरकार भांडणं मिटवण्याच्या नाही तर भांडणं वाढवण्याच्या भूमिकेमध्ये आहे. म्हणून आमच्यामुळे कुणाला काही त्रास होणार नाही, आम्ही कुणात काही घुसखोरी करत नाहीये, काही कुणाचं मागत नाहीये. जे आमचं आहे, जे संविधानानं दिलंय आणि आमच्यापासून लपून ठेवलंय त्याची अंमलबजावणी करा एवढं आम्ही म्हणतो.
पण टीटचा अहवाल येणार होता त्याचा.
साहेब, मी अगोदरच म्हटलो की आमच्या आरक्षणाचा प्रश्न हा कुठल्या समितीशी निगडीत नाही, कुठल्या आयोगाशी निगडीत नाहीये. सरकारने ही आमची फसवणूक केलेली आहे. मी त्या घटनेचा साक्षीदार आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये ज्यावेळेस हे आंदोलन चालू होतं, टीचची निर्मिती होणार होती, मी आणि माझ्यासारखे एक आम्ही आठ दहा समाजातले कार्यकर्ते सगळ्या समाजाला घेऊन रस्त्यावर बसलो होतो आणि आम्ही त्या दिवशी टीचची जाहीर घोषणा होण्याच्या अगोदर आम्ही टीचला विरोध केला होता. कारण आमचा त्या भागच नाहीये. आमचा भाग आहे की ते जे आहे त्याची अंमलबजावणी करा. नवीन मागलं तर तुम्हाला एखादी समिती नेमायला लागेल, एखादा आयोग नेमायला लागेल, आमचा प्रश्न तो नाही. जे सत्तेचाळीस जमातींची यादी त्याच्यामध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत, ते आम्ही आहोत हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारने मान्य केलंय, सरकारने कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलंय, या राज्यामध्ये धनगर नाहीत, जे आहेत ते धनगर आहेत. आमचं म्हणणं आहे मग आता सर्टिफिकेट द्या. आणि जर ते खोटं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी समाजाला सांगावं, राज्यातील जनतेला सांगावं की जे घटनेत त्या सत्तेचाळीसच्या यादीमध्ये जे छत्तीस नंबरला आहे ते धनगरांनो तुम्ही नाही. मी जे दोन हजार चौदाला बारामतीमध्ये बोललो होतो तो चुनावी जुमला होता, मी तुमच्याशी खोटं बोललो होतो, मी तुम्हाला आरक्षण देऊ शकत नाही, मी तुमच्या समाजाची फसवणूक केली, मी तुमची जाहीर माफी मागतो. एकतर फडणवीसांनी सर्टिफिकेट द्यावं किंवा जाहीर समाजाची माफी मागावी.
कारण आता काय समाजाचा एक समज झालेला आहे साहेब, म्हणजे मागच्या काळात आपण मुंबईत आंदोलन पाहिलं, म्हणजे आमचा कुणाला विरोध नाही, कुणाविषयी राग लोक नाहीये, पण जे चार चार आयोगांनी नाकारलं, हायकोर्टाने नाकारलं, सुप्रीम कोर्टाने नाकारलं, पण एक समाज जागा होतो, आपल्या हक्क अधिकाराप्रती रस्त्यावर उतरतो, संघर्ष करतो. समाजातला प्रत्येक घटकातला माणूस, गरीब श्रीमंत, लहान मोठा, व्यापारी नोकरदार, प्रत्येक क्षेत्रातला माणूस रस्त्यावर येतो, समाजाच्या हक्कासाठी लढतो, सरकारवर एक दबाव निर्माण करतो आणि मिळवतो. हा एक समाज निर्माण झालेला आहे. म्हणून सरकार जर आमची परीक्षा पाहत असेल, ती परीक्षा देण्यासाठी मुंबई हे ठिकाण महत्वाचं आहे, म्हणून आम्ही मुंबईमध्ये येतो. जर मधल्या काळामध्ये सरकार अधिवेशन घेण्याच्या मूडमध्ये असेल तर अधिवेशनात जर बांधवांनी जायचं म्हटलं, अधिवेशनाला मोर्चा काढून काही हरकत नाही, पण टार्गेट आमचं मुंबई. बारा वर्ष झाले मी या आरक्षण लढ्याच्या चळवळीमध्ये काम करतो. या अगोदर जालना इथं एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला या देशातील सर्वात मोठं आंदोलन झालं होतं की त्या आंदोलनामध्ये कलेक्टर ऑफिस फुटलं होतं. कलेक्टर ऑफिस जळताना आम्ही वाचवलं होतं. अडीच तीन हजार मुलं ऑफिसमध्ये घुसले होते आणि मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम केलेला माणूस आहे. मॉब सायकोलॉजी आहे, जमावाला भडकवता येतं, जमावाला शांत करता येत नाही. आम्ही शांतता, संयम, संविधान मानणारे लोक आहोत. अडीच तीन हजार मुलांना बाहेर काढून आम्ही ते ऑफिस जळताना वाचवलेलं आहे. त्याच्यानंतर मी सोळा दिवस दोन हजार चोवीस सप्टेंबर मध्ये पंढरपूरला पाच आमच्या भावंडांसह सोळा दिवस उपोषण केलं होतं. संभाजीनगरला एक मोठं आंदोलन केलं आणि शेवटचं जे मुंबईमध्ये मंत्रालयात जाळ्यांवर उड्या मारण्याचं आंदोलन झालं ते आम्हीच केलं होतं. आणि आता लास्ट टाइम सोळा दिवस सप्टेंबर मध्ये मी उपोषण केलं होतं. परत एकदा एकवीस जानेवारी पासून मुंबईच्या या भूमीमध्ये धनगर जमातीचं ऐतिहासिक वाद आंदोलन होतंय.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, भीमाबाई होळकरांचा.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.